त्यांना बोलू मी त्यांचा हां जी होय आज बसंत गोष्ट कुमार गोष्ट दज त्यावेळस काही जमीन होतीला आहे हां पर भला परस्पर परस्पर जुळतेली मी सुकेन आमच्या बापाच्या नावाने होते देऊ जाऊ काही मी अबे या गोष्ट उठत नाही भाऊ आज परिवाराला आज आम्ही सगळ्यांनी मिळून भेट दिली काही दिवसांपूर्वी अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्खा देश जेव्हा ही बाई बातमी पुढे आली आत्महत्याची तेव्हा पुरा देश हादरला होता पती पत्नी मिळून आपल्या आयुष्याची आयुष्याचा प्रवास त्यांनी एकत्रित आत्महत्या करून संपवला आज परिवाराशी बोलत असताना अनेक अडचणी परिवाराने सांगितल्या शेतामध्ये जे सोयाबीनचं पीक होतं हुमणी आळीमुळे ते पीक हातामध्ये येणार नव्हतं यंदा त्याच्याचबरोबर काही बँकेमध्ये त्यांनी लोन घेतलं होतं ते तीन लाख वीस हजाराच्या आसपासचं लोन झालं होतं वीर बांधण्यासाठी आणि इतर गोष्टीसाठी मित्रपरिवार सावकाराकडनं काही पैसे हे उचलले होते आणि या सगळ्या गोष्टीचं प्रेशर आणि व्यक्तिगत जमिनीचासुद्धा पूर्वीपासूनचा वाद या सगळ्या गोष्टींमुळे या दोघांनी जो निर्णय घेतला तो आपण सर्वांनी बघितला अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे पण याच्यामध्ये आपण जर खोलात गेलो तर कुठंतरी सुद्धा ज्या योजना आज केल्या जातात त्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाहीत आणि आज शेतकऱ्याची जी अडचण आहे ती अडचण कुठंतरी समजून घेतली पाहिजे आम्ही विरोधात असलो तरी आमच्या परीने आम्ही बँकेशी बोललो बँकेच्या अधिकाऱ्यालाही मदत करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे तीन लाख वीस हजाराचं जे कर्ज होतं त्याचा प्रिन्सिपलची अमाऊंट ही पंचेचाळीस हजाराच्या आसपास होते आणि त्यांच्या लेवलवर पंचेचाळीस हजारामध्येच तीन लाख वीस हजार तीन लाख वीस हजाराचं जे लोन आहे ते कुठंतरी तिथं सेटल केलं जाईल म्हणजे दोन लाख सत्तर हजार त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचे तिथं वाचतील कलेक्टर मोदय आणि कमिशनर मो मॅडमशी आमचं बोलणं झालं आपल्याला घरकुलच्या माध्यमातून काही मदत करता येईल का आणि स्पेशल यादीमध्ये नाव घेता येईल का तिथंसुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद हा कलेक्टर साहेब आणि कमिशनर मॅडमनी दिलेला आहे इथे असणारे तहसीलदार हे सहकार्य करतायत इथं असणाऱ्या तलाठी ग्रामसेवक हे सुद्धा सहकार्य करत आहेत ज्या ज्या योजना सरकारकडनं मिळतील या कुठंतरी इथं पूर्णपणे आणि लवकरात लवकर मिळाल्या पाहिजे अशी विनंती या सर्व प्रशासनाला केली पण इथं जेव्हा आम्ही चर्चा करत होतो एक गोष्ट ऐकून फार आश्चर्य वाटलं आणि थोडी काही प्रमाणात चीडसुद्धा आली दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा खासदार महोदय इथं आले होते जे मंत्री आहेत त्यांच्याबरोबर काही अधिकारी आले होते अशी चर्चा आहे अधिकाऱ्यांना कोणी ओळखत नाहीत पण त्या अधिकाऱ्यांनी इथं असणाऱ्या कुटुंबियांना असं सांगितलं की आत्महत्या आहे असं न सांगता हा एक कुठंतरी घटना घडली दुर्घटना घडली आणि त्याच्यात हे दोघं मृत्युमुखी पडले असं काहीतरी सांगा मग कदाचित तुम्हाला जास्त पैसे मिळतील म्हणजे त्याच्यात आठ लाख रुपये मिळतील असं तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आता ही गोष्ट मला आश्चर्यचकित झालो मी की तुम्ही कुठंतरी शेतकऱ्याला खोटं बोलण्यासाठी सांगताय परिवाराला खोटं बोलण्यासाठी सांगताय तुमच्या क्षमता आणि ताकद असेल तर तुम्ही अतिरिक्त मदत या कुटुंबाला दिली गेली बाहेर जसं मार्केट समिती असेल आदरणीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्याकडनंसुद्धा काही मदत दिली जाते काही इथे असणारे लोक मदत करत आहेत अशी वेगळी मदत शासनाकडनं देण्यापेक्षा कुठंतरी खोटं बोला असं ते सांगत असेल ही दुर्दैव आहे पण आज या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय हालाख्याची झालेली आहे या शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पिकाकडे जे होणारं नुकसान आहे ते बघून त्यांनी आत्महत्या केली पण या महाराष्ट्रामध्ये सर्व सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत त्याच्याचबरोबर कपाशीचे शेतकरी अडचणी येत आहेत मक्यालासुद्धा तिथं रोग आलेला असं कुठंतरी तिथं कळतं आहे विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वीस टक्के शेतकऱ्यांनी यंदा फक्त विमा घेतलेला आहे आणि त्याच्यात ऐंशी टक्के शेतकरी हे विमापासून वंचित राहिलेले आहेत आणि आता अवकाळी पाऊस त्याच्याचबरोबर धगफुटी आणि काही ठिकाणी दुबार पेरणीची अडचण याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असणारे करोडो शेतकरी आज अडचणीत येणार आहे पण शासन मात्र त्या बाबतीत कुठेही लक्ष देत नाही उदासीन आहे शेती या विषयाच्या बाबतीत खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकडे कष्टकऱ्याकडे ग्रामीण भागाकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं बाहेर पण ते आज देताना दिसत नाही ही दुर्दैवी गोष्ट आहे